नमस्कार मित्रांनो, नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी संधी आलेली आहे. विशेष म्हणजे भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी आता अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. इच्छुकांनी अजिबात वेळ वाया न घालवता या भरतीसाठी फटाफट अर्ज करावेत, ही मोठी संधी आहे. पिंपरी चिंचळ चिंचवड महानगरपालिका अग्निशमन अंतर्गत अग्निशमन विमोचक फायरमॅन रिक्युझर रेस्क्युझर आणि पदाच्या एकूण दीडशे रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची अर्ज ही सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू झालेले आहेत आणि ऑनलाईन अर्ज पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा मे दोन हजार चोवीस आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने सविस्तर आरक्षण निहाय पदाच्या अर्हता व इतर अटी व शर्ती नमूद केल्याप्रमाणे निश्चित करण्यात येणार आहेत. तर पदाचे नाव अग्निशमन विमोचक फायरमॅन रे रेस्क्युअर आहे. एकूण रिक्त जागा एक दीडशे आहेत. शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तसेच सहा वर्षाचा सॉरी सहा महिन्याचा अन अग्निशमन प्रशिक्षण कोर्स केलेला पाहिजे आणि M S C I T केलेली पाहिजे. शारीरिक पात्रता ही पुरुषाकरिता एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि एक्याऐंशी सेंटीमीटर प्लस पाच सेंटीमीटर असणे गरजेचं आहे छाती आणि पन्नास किलो वजन असणे गरजेचं आहे. महिलेसाठी उंची ही एकशे बासष्ट सेंटीमीटर आणि वजन पन्नास किलो असणे गरजेचं आहे. नोकरीचे ठिकाण ही पिंपरी चिंचवड आहे, महाराष्ट्रामध्ये. वयोमर्यादा तुम्हाला सतरा मे दोन हजार चोवीस रोजी अठरा ते तीस वर्ष असले गरजेचे आहे. मागासवर्गीय आणि अनाथ वर्गासाठी तीन वर्षाची सूट आहे वयामध्ये. परीक्षेसाठी फी तुम्हाला जनरलसाठी हजार रुपये आणि मागासवर्गीयसाठी नऊशे रुपये फी घेतली जाणार आहे. वेतन तुम्हाला एकोणीस हजार नऊशे रुपये व त्रेसष्ट हजार दोनशे रुपये दर महिन्याला भेटू शकतात. अर्जाची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा मे दोन हजार चोवीस आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण जाहिरातीची माहिती व ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिली जाईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद.